राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. कर्जमाफी देणं होत नसेल तर आम्ही पैसे देऊ, बच्चू कडू यांचा थेट सरकारला आव्हान. कर्जमाफीमुळे बावनकुळे यांची स्पष्ट भूमिका, मुहूर्त शोधताय का बच्चू कडू? शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आमचा संकल्पना पाच वर्षाचा असणार, बावनकुळे यांचा बच्चू कडूवर टीका.
की आम्ही शेतकऱ्याचं कर्जमाफी करू, हा संकल्पनामा आहे आमचा. आणि हा.
लातूरमध्ये सोयाबीनचे भाव चार हजार चार हजार तीनशे रुपयापर्यंत स्थिर. एक एप्रिलपासून भाववाढ सुरू, आवक वाढताच भाव पुन्हा कमी होण्याची शक्यता. सरकारचे शंभर दिवस पूर्ण तरी कर्जमाफी नाही, बच्चू कडू आक्रमक, आज कृषी मंत्र्यांच्या दारातच पेटवणार मशाल. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी मागणीसाठी बच्चू कडू पुन्हा एकदा सरकारविरोधामध्ये आक्रमक झाले आहेत. कर्जमाफीसाठी आता मशाल आंदोलन करणार आहेत. त्यांच्या या आंदोलनाची राज्यभरामध्ये चर्चा आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नाशिकमधील निवासस्थानासमोर शुक्रवारी अकरा तारखेला एप्रिल मशाल पेटवून बच्चू कडू आंदोलन करणार आहेत. दुसरीकडे राज्यभरातील प्रकारचे कार्यकर्ते सत्ताधारी आमदाराच्या घरासमोर मशाल पेटवून आंदोलन करणार आहेत. सरकारने निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी आश्वासन दिले होते, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही, त्यामुळे बच्चू कडू आक्रमक झालेले आहेत. शेतकऱ्यांना सातबारा कोरा करा अशी मागणी बच्चू कडू यांनी केली आहे. सरकारच्या धोरणामुळे आमच्या शेतकऱ्यांच्या घरातील दिवे विझवायला लागलेले आहेत, त्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन करू असे कडू यावेळेस म्हणाले. तर शेतकऱ्यांचं पालकत्व ज्यांच्याकडे आहे ते कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर मशाल पेटवून आंदोलन करणार आहोत. हातात मशाल, गळ्यात निळा दुपट्टा आणि भगवा झेंडा घेऊन आम्ही आंदोलन करू असे त्यांना स्पष्ट केले. दरम्यान बच्चू कडू पुन्हा सरकारविरोधामध्ये आक्रमक झालेले आहेत. महायुती गेल्यावेळी मंत्री होते. कर्जफेडी अभावी शेतकऱ्यांचे खाते होल्ड, खरीपाचे नुकसान भरून निघाले नाही, रब्बीचा पैसा हातात नाही, शेतकरी हतबल. लाडसावंगी येथील शेतकऱ्यांना पीक कर्ज परतफेड न केल्यामुळे बँकांनी खाते होल्ड केलेले आहे, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. नुकतेच नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले असून बँकांच्या सक्तीच्या वसुलीमुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीला बगल देत एकतीस मार्चपर्यंत कर्ज परतफेड करावे असे सांगितले जात होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील आश्वासन दिले होते. त्यांच्या या विपरीत आणि शेतकऱ्यांचं नियोजन कोलमडलेलं आहे. बँकेनं कर्ज वसुलीसाठी शेतकऱ्यांचे खाते होल्ड करायला सुरुवात केलेली आहे. टमाटो उत्पादक झाले लालबुंद, धाराशिव बाजार समित्यामध्ये आवक वाढल्याने दर घसरले, शेतकऱ्यांना बसतोय आर्थिक फटका. अवकाळीचा फटका, आंब्याचं मोठं नुकसान, पंचनामे करून भरपाई देण्याची शेतकऱ्यांकडून केली जात आहे मागणी. तमलवाडी येथील तुळजापूर तालुक्यातील तमलवाडी परिसरातील गुरुवारी रात्री सात वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाने आंब्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तणनाशकाचा वाढता वापर, शेतकरी चिंतानाशक, शेती पर्यावरण मानवी आरोग्याचा मोठा धोका.
महायुतीने कर्जमाफीचा शब्द पाळावा, चोपडा येथे काँग्रेस मागणी, तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना दिले निवेदन. महायुती सरकारने जाहीर केलेल्याप्रमाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी निवेदन शुक्रवारी अकरा तारखेला दुपारी बारा वाजता काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार व माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पाटील यांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना नि-, निवेदन देण्यात आलेले आहे. म्हटले आहे की विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान महायुतीला प्रमुख पक्षाने जाहीरनामा काढून शेतकऱ्यांना कर्जमाफी, मोफत वीजबाबत अशी आश्वासने दिली होती. सरकार सत्तेत आल्यानंतर ते पूर्ण करण्याची हमी दिली होती. महाराष्ट्रातील राज्य सरकारने कर्जमाफी देता येणार नाही हे जाहीर केलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक केली अशा सरकारला काँग्रेसकडून निषेध करण्यात आला. युनिक फार्मर I D जिल्ह्यातील पावणे चार लाख शेतकरी डिजिटल, ॲग्रोस्टॉकची अठ्याहत्तर टक्के नोंदणी, शासकीय योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात. भरड धान्य नोंदणीकडे शेतकऱ्यांचा कल, हरभरा तुरीकडे फिरवली पाठ. दोन एप्रिलपासून सुरू झाली शेतकऱ्यांची नोंदणी, हमी भावापेक्षा जास्त भाव मिळण्याचा परिणाम. उत्पन्नाची मर्यादा ओलांडणार रेशन कार्ड आता होणार बाद. जिल्ह्यातील अपात्र रेशन कार्डची शोध मोहीम, रेशन दुकानामध्ये स्वीकारणार अर्ज, पातळीला होणार आता. आपले सरकार गेले सुट्टीवर, सर्वसामान्यांचा जीव टांगणीवर. जिल्ह्यातील पंधराशे त्रेसष्ट केंद्र बंद, बावीस प्रकारचे प्रमाणपत्र वितरणाचे काम झाले ठप्प. चाळीसगाव येथील मिरची बाजार आगीत जळून खाक, दोन कोटी रुपयांचं नुकसान, ट्रकसह दुचाकी वाहनाची जळाली, मोठा अनर्थ टळला. हरभऱ्याची आवक तीनपट वाढ, दरवाढीचा परिणाम. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील चित्र, शेतकऱ्यांना दरवाढीचा फायदा. आकडेवारी काय म्हणतात तर मागील दरवाढीची सरासरी आवक दोन हजार ते तीन हजार क्विंटल होती आणि बाजारभाव आपल्याला पाच हजार ते सहा हजार रुपयापर्यंत काही बाजार समित्यामध्ये हरभऱ्याला बाजारभाव पाहायला मिळतोय. खरीपाचं नियोजन, त्र्याऐंशी हजार क्विंटल बियाण्याची मागणी, कृषी विभागाने केलं नियोजन, चार लाख एक हजार हेक्टर क्षेत्रावर होणार पेरणी. जिल्ह्यातील बाजार समित्यामध्ये हळदीची विक्रमी आवक, बाजारामध्ये दोनच दिवसात पंचवीस हजार पाचशे पन्नास क्विंटल हळद वाढली. नाफेडने बाजारातून व्यापाऱ्यांसोबत कांदा खरेदी करण्याची मागणी. लासलगाव येथील नाफेडनं प्रत्यक्ष बाजार समितीमध्ये उतरून शेतकऱ्यांचा माल खरेदी करावा, कोणत्याही एजन्सीमार्फत माल खरेदी करू नये अशी मागणी खासदार भास्कर भगरे यांनी केलेली आहे. Pik vima Yojana शेतकऱ्यांसाठी की विमा कंपन्यांसाठी, राजू शेट्टी यांचा सरकारवर आरोप. शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू हा आमचा संकल्पना, बावनकुळे यांचा मोठा स्पष्ट आणि मोठी माहिती, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा, पण कर्जमाफी करणार हे कधी सांगितणार नाही, पाच वर्षामध्ये कर्जमाफी करू असे त्यावेळेस हे म्हणत आहे.
शेतीमध्ये शासकीय कर्जाने भांडवली गुंतवणूक वाढवणार, कृषीमंत्री कोकाटे कृषी सहाय्यकांना लॅपटॉपही देणार. राज्यात यंदा विक्रमी कांदा लागवड, गतवर्षीच्या तुलनेत तब्बल दोन लाख हेक्टर क्षेत्र वाढले. पीएम किसानसाठी फार्मर I D आवश्यक असणार, तर राज्यातील शेतकऱ्यांना जमीन मालकीचा पुरावा तसेच ओळख क्रमांक देण्यासाठी ॲग्रीस्टॉक योजना राबवण्यात येत असून या योजनेमध्ये आतापर्यंत एक्क्याण्णव लाखाहून अधिक शेतकऱ्यांना याचा लाभ झालेला आहे. लातूरात सोयाबीनचे भाव चार हजार ते चार हजार तीनशे रुपयावर स्थिर. सोयाबीनच्या बाजारभावात एप्रिलच्या सुरुवातीलाच अचानक उसळी पाहायला मिळाली. मात्र दोन दिवसाच्या तेजीमुळे वाढलेले भाव पुन्हा आवकेच्या दबावामुळे स्थिर झाले. पीक विमा कंपन्यांच्या हलगर्जीपणामुळे नुकसान भरपाई मिळवण्याआधीच हजारो शेतकऱ्यांचं अर्ज केले रद्द. अखेर अग्रिम पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा, स्वाभिमानी शेतकऱ्यांचं आंदोलनाला यश. दरम्यान परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा अग्रिम भरपाई देण्यासाठी शासनाने नव्याण्णव कोटी रुपये राज्य हिस्सा विमा कंपनीकडे पाठवला होता. त्यानंतर आठ एप्रिलपासून प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत माहिती प्रधानमंत्री पीक विमा पोर्टलवर चढवण्याचं काम जलद गतीने चालू करण्यात आले होते. त्यानंतर आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट डीबीटी प्रणालीद्वारे अग्रिम पीक विमा भरपाई रक्कम जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. असे संदेश आता असा मेसेज शेतकऱ्यांच्या खात्यावर येत आहे. केळी दरामध्ये सुधारणा, खानदेशात सरासरी सतराशे रुपयेपर्यंत केळीला भाव. लातूरात सोयाबीनचे भाव चार हजार ते चार हजार तीनशे रुपये भाव स्थिर. एक एप्रिलपासून भाववाढ सुरू, तर आवक वाढताच भाव पुन्हा कमी होण्याची शक्यता. सरकारचे शंभर दिवस पूर्ण करी तरी कर्जमाफी नाही, बच्चू कडू आक्रमक, आज कृषी मंत्र्यांच्या दारातच पेटवणार मशाल. सरकारचे शंभर दिवस पूर्ण तरी कर्जमाफी नाही, बच्चू कडू आक्रमक, आज कृषी मंत्र्यांच्या दारातच पेटवणार मशाल. शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून पीक विमा पडणार. शेतकऱ्यांच्या खात्यावर तीनशे पस्तीस कोटी नव्वद कोटी रुपये मिळणार, विमा कंपनीचा प्रीमियम मिळाला. हळदीच्या दरात सुधारणा, बाजारामध्ये प्रति क्विंटल चौदा हजार रुपयापर्यंत दर. बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीन कपाशी उत्पादनामध्ये घट येत असल्याने हळद लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढलाय कल. शेतकऱ्यांची कर्जमाफी देण्याची मागणी, काँग्रेसचे एच डी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या कंपनीला मिरची झोंबणार, सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल. सिल्लोड तालुक्यातील दहा हजार एकरचं पीक विमा निष्फळ. दोन पॉईंट चाळीस लाख शेतकऱ्यांना एकशे अकरा कोटी रुपयांचा अर्थसहाय्य वितरित होणार. अकोलामधील दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कपाशी आणि सोयाबीन पिकांसाठी शासनाचा अर्थसहाय्य योजनेअंतर्गत अकोला जिल्ह्यातील एकूण तीन लाख वीस हजार सातशे पाच शेतकऱ्यांपैकी चार एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत दोन लाख चाळीस हजार आठशे सात शेतकऱ्यांना एकशे अकरा कोटी तीन लाख सत्तेचाळीस हजार सातशे सत्तर इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. ही माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयातर्फे देण्यात आली.
अवकाळीच्या कांद्याला फटका. चाकण मार्केटमध्ये कांदा भिजला. चाकण परिसरातील अवकाळी पावसाने दिनांक पाच वाजता वाजवण्याच्या सुमारास अचानक जोरदार हजेरी लावली. चाकण मार्केट यार्डामधील व्यापाऱ्यांच्या आणि शेतातील शेतकऱ्यांचा कांदा भिजल्याने मोठं नुकसान झाले आहे. यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांसमोर संकट उभं राहिलं. निर्यात शुल्क हटवून तो कांदा दरात घसरण सुरूच, तर केलेला खर्च निघेना. ग्राहक तुपाशी, शेतकरी उपाशी, दरवाढीची शेतकऱ्यांना अपेक्षा. गंगापूर येथील कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटून सुद्धा आठवडा उलटला. तर या आठवड्यामध्ये कांदा बाजारामध्ये घडलेला घडामोडीवरून असे लक्षात येते की निर्यात शुल्क हटून सुद्धा दरामध्ये वाढ झालेली नाही. सरासरी बाराशे ते तेराशे रुपयावर गेले नसल्याचं दिसून येत आहे. तर यावरून सरकारला शुल्क हटवण्यासाठी निर्णय घेण्यास उशीर झाल्याचं स्पष्ट होत आहे. कांदा काढणीसाठी मिळेना शेतमजूर. दोन तालुक्यातील कांदा काढणी जोमात. चार पाच दिवसामध्ये हवामानामध्ये बदल, पावसाचं वातावरण, जोरदार वारा सुटत असल्याने कांद्याच्या पतीने टाकल्या माना. शेतात कांदा कुजण्याच्या भीतीने शेतकऱ्यांचे चिंतेचं वातावरण. जिल्हा विकासाचा पाच कोटी रुपयांचा निधी आला तसाच परत गेला. आरोग्य शिक्षणाचा निधी वापरता आला नाही. रस्त्यावर कामासाठी होतो निधी. जिल्ह्यामध्ये अवकाळीचा कोप कायमच, तर दुसऱ्या दिवशीही सायंकाळी पुन्हा बरसला. शेतकऱ्यांचा मोठा फटका. वीज पुरवठा झाला खंडित. झाडे उन्मळून पडल्याने वाहतूक ठप्प. बँक खात्यामध्ये निराधाराची रक्कम जमा होण्यास अडचणी. बँकेत आधार लिंक नसल्याचा फटका. निधी मंजूर पण लाभच नाही. अतिवृष्टीग्रस्त याद्या अपलोड करण्याचं काम पूर्ण होईना, मदत कधी मिळणार? जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त सत्तावन्न हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एकोणऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर. लिंबू गवारचे दर दीडशे रुपये किलो, तर टमाटे, कांदा, बटाट्याचे भाव स्थिर. जामनेर शहरामध्ये आवक मंदावली. भाजीपाल्याचे दर आणखीन वाढण्याची शक्यता.